आमच्या लहानपणी आई बेकरीत तूप, साखर, मैदा किंवा कणिक देऊन यायची आणि दोन तीन तासांनी अशी मोठा डब्बा भर बिस्किटं यायची. टिनाचा तेलाचा डब्बा असायचा, आठवतंय का? याला Pipewali biscuits म्हणतात. तर तीच बिस्किटं आज आपण घरी करणार आहोत आणि याच्यात अजिबात मैदा वापरलेला नाही आहे, म्हणजे ही सुपर हेल्दी आहेत. तर त्यासाठी मी दोन स्टिक बटर घेतलं. एक स्टिक म्हणजे अर्धी वाटी असते. तुम्हाला हवं तर तुम्ही तूपही घेऊ शकता. बटर हे रूम टेम्परेचरवर असायला पाहिजे, त्यामुळे फेटायला बरं पडतं. पण मी विसरले तर तुम्ही माझ्यासारखं विसरला ना तर मायक्रोवेव्हमध्ये थर्टी सेकंडच्या इंटरवल्सवर गरम करून घ्या. थोडंसं पातळसर झालं किंवा मऊ झालं की छान फेटलं जातं. आता याच्यात आपण घालूया एक वाटी पिठी साखर. साखरेचे प्रमाण याच्यात अतिशय कमी आहे. रोजची जी आपली वापरायची साखर असते त्याला मी मिक्सीमध्ये थोडीशी वाटून घेतली. अगदी पूर्णपणे पिठी नाही आहे, पण थोडी बारीक करून घेतली आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. आता ही पिठी साखर आणि बटर हे आपल्याला हलकं होईपर्यंत फेटायचं आहे. जसं जसं फेटत जाल तसं त्याचं व्हॉल्यूम पण वाढतो आणि रंग हलका होत जातो. म्हणजे आता जसं पिवळं दिसतंय ना तर ते नंतर पांढरं होत जाईल. तर पांढरं होईपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. फार वेळ लागत नाही, दोन एक मिनिटात हे फेटलं जातं. तुम्ही हवं तर इलेक्ट्रिक बीटर असेल तर तेही वापरू शकता. हे मिश्रण फेटून हलकं झालं की आता ह्याच्यात आपण घालूया टू टीस्पून बेकिंग पावडर. हा मेजरिंग स्पूनच घ्या, घरातला कुठलाही चमचा घेऊ नका, नाही तर प्रमाण बिघडायची शक्यता असते. त्याचसोबत आपण घालूया अर्धा चमचा मीठ. बेकिंग पावडरमध्ये जर गोळे झालेले असतील, गुठळ्या असतील तर चाळणीने चाळून घ्यावं. त्याचसोबत मी वेलदोड्याची पावडरही घालते आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं जायफळ किंवा ज-, जिंजर पावडर म्हणजे सुंठेची पावडर पण घालू शकता. तर कुठल्या प्रकारचा फ्लेवर द्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही बदलू शकता आणि ब-, वेगळे वेगळे प्रकार केले तर खायला खूपच छान लागतात. हे सगळे फ्लेवरिंग मिक्स करून झाले की त्याच्यात आपण घालूया एक वाटी बेसन आणि एकच वाटी कणिक. आपण मैदा वापरत नाहीये, कणकेचे करणार आहोत. शिवाय आपण ज्वारीचं पीठही घालणार आहोत, त्यामुळे ही सुपर हेल्दी बिस्किटं आहेत. आता हे सगळं चांगलं एकजीव झालं की मग याच्यात आपण घालूया दोन वाटी ज्वारीचं पीठ. तर लक्षात घ्या, आपण एक वाटी कणिक घेतली आहे, एक वाटी बेसन घेतलंय आणि दोन वाटी ज्वारीचं पीठ आहे. त्यामुळे याला ज्वारीची बिस्किटच म्हणतात, कारण ज्वारीचं प्रमाण पुष्कळ जास्ती आहे. आता हे सगळं आपण हाताने गोळा करून घेऊ आणि लागेल तसं दूध घालून पिठाचा गोळा तयार करायचा आहे. कणकेसारखं याला मळायचं अजिबात नाहीये, कारण आपण कणिक घातली आहे ते त्याच्यात जर ग्लुटेन डेव्हलप झालं तर कुकीज त्या कटकटीत होतात, हलक्या छान खुसखुशीत होत नाही. त्यामुळे हलक्या हाताने अलगद हाताने गोळा करत करत आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. मऊसर असायला हवा, पण कोण खूप ओला न-, नव्हे. दूध घालताना एकदम ओतायचं नाही, एक एक tablespoon at a time करतच दूध घालायचं, कारण जास्ती झालं आणि मऊ झालं तर आपली बिस्किटं कडक होणार. एका वेळी एक एक चमचा दूध घालत घालतच आपल्याला हे कणिक आपली तयार करायची आहे. आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. मला याच्यात पाच टेबलस्पून दूध लागलं, म्हणजे पाव कप आणि त्याच्यावर आणखीन एक टेबलस्पून. तुमचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतो, कारण तुमचं पिठं किती बारीक आहे त्याच्यावर दुधाचं प्रमाण अवलंबून असतं. आता याला असं आपण लांबट असे गोळे करून आणि चकलीच्या साचामध्ये, पण त्याच्यात जी ताटली जी चकती जी लावायची ती आपण बिस्किटाची लावायची. ही बघा, ही अशी दिसते. तर ही चकती लावून आपण बिस्किटं यांनी पाडणार आहोत. त्याच्यामुळे काम खूपच सोपं होतं आणि त्यामुळे पिठाचा गोळा फार घट्ट नसावा, नाही तर या साच्यातून बाहेर पडत नाही आणि साचा तुटायची भीती असते. तर कुठल्याही बेकिंग ट्रेवर सावकाशपणे ही बिस्किटं तोडायची आहेत. तर तुम्ही छोटी छोटी बिस्किटं तोडू शकता, नाही तर एक लांब पट्टी करून आणि मग त्याला हवा तशा साईजमध्ये कापू शकता. मी अशी ह्या हातावर घेऊन छोटी छोटी बिस्किटं तोडणार आहे. ही बिस्किटं काही फारशी फुगत नाही, त्याच्यामुळे जवळजवळ ठेवली तर चालतात. नॉर्मली खूप तूप असलेली जी बिस्किटं असतात त्यांना आपण लांब लांब ठेवतो, कारण ते फार पसरतात. सगळी बिस्किटं पाडून झाली की हंड्रेड अँड फिफ्टी डिग्री सेल्सिअस किंवा थ्री फिफ्टी डिग्रीज फॅरनहाईटवर पंधरा मिनटं बेक करायची आहे. आहे की नाही किती सोपं? मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशी बिस्किटं तयार आहेत. फ्लेवर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी आज वेलदोडा घातला आहे, मागच्या वेळेस मी जिंजर बिस्किटं केली होती. सकाळी चहाबरोबर खायला अतिशय सुंदर लागतात. तब्येतीसाठी अतिउत्तम, अजिबात मैदा नसलेली, साखरेचं प्रमाण कमी असलेली अशी ही बिस्किटं जरूर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये मला सांगा आणि आपल्या मित्रमंडळांबरोबर शेअर करा. नाही आवडला तरी सांगा का नाही आवडला.
आपण लवकरच भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.